सोलापुरामध्ये शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. रात्री 12 वाजता पाळणा सोहळा रंगला आणि पारंपरिक वेशभूषा परिधान करत हजारो शिवभक्त या सोहळ्यामध्ये सहभागी झाले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. पाळणा सोहळ्यानंतर फटाक्यांची मोठी आतषबाजी करण्यात आली. नागपूरमध्ये महालस्थित छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ शिवतीर्थ इथं पहाटेपासून शिवजन्मोत्सवाचा हा दिमाखदार सोहळा सुरू आहे. पहाटे 5:30 वाजता पालखी सोहळा झाला. त्यानंतर महाराजांचा अभिषेक झाला. शिवस्वरूप वादन, आरती, शिवस्तुती या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी हजारोंच्या संख्येनं तरुणाई शिवजन्मोत्सवात पहाटेपासून सहभागी झाली. आग्र्याच्या लाल किल्ल्यात सुद्धा शिवजयंती साजरी करण्यात येते. अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठान आणि महाराष्ट्र सरकार यांच्या वतीनं संयुक्तपणे ही शिवजयंती साजरी होतीये. आग्र्याच्या लाल किल्ल्यामध्ये महाराजांचा अवमान ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी शिवभक्त हा आजचा शिवजन्मोत्सव साजरा करतायत. मुंबईतही शिवजन्मोत्सवाचा उत्साह पाहायला मिळतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी चेंबूरमध्ये आज सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. महाराजांच्या 394व्या जयंती सोहळ्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी सहभाग घेतला. मनमाडमध्ये शिवजयंतीला उत्साहात सुरुवात झाली आहे. मध्यरात्री 12 वाजता सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती अध्यक्षांच्या हस्ते पुतळ्याचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. शिवरायांना अभिवादन करण्यासाठी शिवप्रेमींचा जनसागर या ठिकाणी लोटला होता. नाशिकच्या मनमाडमध्ये शिवरायांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी आमदार सुहास कांदेंच्या हस्ते पुतळ्याचं विधिवत पूजन केलं गेलं. या सोहळ्यानंतर आतिषबाजी करत जय शिवाजी जय भवानीच्या गगनभेदी घोषणा देण्यात आल्या. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर आज सुनावणी होणार आहे. अजित पवार गटाकडून राज्यसभा निवडणुकीसाठी व्हीप बजावला जाऊ शकतो आणि ही बाब पवार गटाकडून सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास आणून दिली गेली आणि याच पार्श्वभूमीवर शरद पवार गटाची याचिका तातडीनं सुनावणीसाठी घेण्याचं सुप्रीम कोर्टानं मान्य केलं. मनसेचे माजी राज्य उपाध्यक्ष आणि कामगार नेते महेश जाधव यांनी नवी मुंबईमध्ये अजित पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश केला.
हार्दिक अभिनंदन करते.
कामगारांचे प्रश्न सोडवण्याचं आश्वासन यावेळी अजित पवारांनी दिलं.
जनसेवेच्या या कार्यात तुमचं हार्दिक स्वागत होत आहे या पक्षामध्ये, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यामध्ये.
महेश जाधव यांनी काही दिवसांपूर्वी अमित ठाकरेंवर मारहाणीचा आरोप केला होता आणि त्यानंतर जाधव आणि मनसैनिकांमध्ये राडाही झाला होता.
सुनील नवले साहेब यांचा, अमोल कोल्हे.
लातूर तालुक्यातल्या निवळीमध्ये विलास सहकारी साखर कारखाना परिसरात विलासराव देशमुख स्मृती सोहळा पार पडला. यामध्ये वडील विलासराव देशमुख आणि त्यांचे बंधू दिलीपराव देशमुख यांचं नातं तसंच काका पुतण्याचं आधाराचं नातं याचं रितेश यांनी उदाहरण दिलं. तर यावरून जयंत पाटील, नाना पटोले यांनी अजित पवारांचं नाव न घेता त्यांना चिमटे काढले.
काका पुतणे नातेसंबंधांवरून महाराष्ट्रातलं राजकारण गाजत असताना मनसेच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून काका पुतण्याच्या नात्यावर ट्विट करण्यात आलं. त्यानंतर लागलीच हे ट्विट डिलीटही करण्यात आलं. महाराष्ट्रानं एका काका पुतण्याचं प्रेम अनुभवलंय. बाळासाहेबांच्या अंत्यसंस्कारावेळी राजा ढसाढसा रडला अशी आठवण या ट्विटमधून करून देण्यात आली होती. विलासराव देशमुखांचे चिरंजीव आणि काँग्रेसचे आमदार अमित देशमुखांना भाजपमध्ये जाण्याची ऑफर आहे. अमित देशमुख आणि त्यांचे भाऊ आणि अभिनेते रितेश देशमुख यांच्या विधानानं या चर्चेला पुन्हा सुरुवात झाली. अमित भैया, आता ही वेळ आली आहे, तुम्ही हे पाऊल घेतलं पाहिजे, तुमच्यासाठी खूप खूप शुभेच्छा असं रितेश म्हणाले.
अमित भैया,
त्यामुळे चर्चांना उधाण आलं.
तुमच्याकडून लातूरच्या तर खूप अपेक्षा आहेतच, पण मला वाटतंय की तुमच्याकडून महाराष्ट्राच्याही खूप अपेक्षा आहेत.
आणि त्या काळामध्ये पक्षाची धुरा कोण सांभाळणार? आणि त्यावेळेस विलासरावजी देशमुख साहेब जाण्याची जबाबदारी येणाऱ्या भविष्यकाळात आपा सगळ्या तरुण पिढीची असेल.
विलासराव देशमुखांचे चिरंजीव आणि काँग्रेस आमदार अमित देशमुखांनी भाजप प्रवेशाच्या चर्चांना पूर्ण विराम दिलाय.
बघितलेली आहे की अशी काँग्रेस महाराष्ट्रात उभी होती आणि वर्षा बंगल्यापर्यंत गाडीतनं गेलो.
आपण जिथे आहोत तिथे ठीक आहोत असं त्यांनी लातूरमधल्या कार्यक्रमात सांगितलं.
मी म्हटलं, साहेब, असा विश्वास मी व्यक्त करतो.
अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशानंतर अमित देशमुखांच्या भाजप प्रवेशाची चर्चा सुरू झाली आहे.
पुन्हा एकदा आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांना आपण ती ताकद दाखवाल असा पक्षाची धुरा कोण
मात्र अमित देशमुखांनी या चर्चा फेटाळून लावल्या. विलासराव देशमुखांचे चिरंजीव आणि आमदार अमित देशमुख यांनी महाराष्ट्र काँग्रेसचं नेतृत्व करावं अशी मागणी काँग्रेसच्याच तरुण आमदारांनी केली. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीमध्ये आमदार विश्वजित कदम आणि आमदार सतेज पाटील यांनी ही मागणी केली.
सगळेजण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करू एवढं स्पष्टपणे. काँग्रेसची स्थापना झाल्या.
अमावस्या पौर्णिमेला मुख्यमंत्री शिंदे शेती करायला जातात. रात्री ते नेमकी कुठली शेती करतात असा खोचक सवाल आदित्य ठाकरेंनी केला. शिंदेंचा बालेकिल्ला ठाण्यात त्यांनी शिवसेना शाखांना भेटी दिल्या आणि शिंदेंच्या गावात जायला रस्ते नाहीत, मग दोन हेलिकॉप्टर घेऊन ते कसे जातात असा सवाल आदित्य ठाकरेंनी केला.
पीक असे हे घटनाबाह्य मुख्यमंत्री लावतात त्यांच्या शेतामध्ये, जेणेकरून त्या गावात यायला जायला रस्ता नाहीये, रस्ता नाही अजून शेतकऱ्यांच्या आजूबाजूचे जे गावकरी.
चिपळूण राड्यामध्ये रत्नागिरी पोलीस एकतर्फी कारवाई करत असल्याचा आरोप आमदार वैभव नाईक यांनी केला. भास्कर जाधव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना नाहक त्रास झाल्यास महाराष्ट्रभर उग्र आंदोलनाचा इशारा नाईक यांनी दिला. चिपळूण राड्यानंतर ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव आणि कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झालेत, काहींना अटक केली आहे.
कारवाई करताना सगळ्यांवर कारवाई या ठिकाणी करा.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेची जागा शिवसेनाच लढवणार असल्याचं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं. तर इथून लोकसभेला भाजपच्या वतीनं नारायण राणेंच्या उमेदवारीची चर्चा आहे. त्यामुळे महायुतीतला तिढा समोर आलाय. तर या जागेवर आमचाच दावा असल्याचं सांगून आपण थकलोय आणि या संदर्भात मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा केल्याचं सामंत म्हणाले. मुंबईत मनसेची उद्या बैठक आयोजित केली आहे. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक होतीये. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यावेळी पदाधिकाऱ्यांकडून पक्ष संघटनेचा आढावा घेणार आहेत. वांद्रे MIG club इथं ही बैठक होणार आहे.
काँग्रेस राष्ट्रवादी स्वतःला धर्मनिरपेक्ष म्हणवतात, मात्र ते आतून RSSशी जोडले गेलेले असल्याचं खळबळजनक विधान एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील यांनी केलंय.
काही अंकुश आले असेल आणि हे खूप चिंतेची बाब असेल असं आहे. बघा, एक असा प्रकारचा एक सेक्शन आहे ज्यांना असं वाटतं की नाही, औरंगाबादचं नाव.
महाराष्ट्रातलं राजकारण हे देशातलं सर्वाधिक गलिच्छ राजकारण असल्याचा आरोप त्यांनी अकोल्यामध्ये केला. ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांची शिर्डीमध्ये मुक्त संवाद यात्रा झाली. यावेळी बोलताना ईडी सीबीआयला हाताशी धरून सरकार सत्तेचा दुरुपयोग करत असल्याचा आरोप त्यांनी केला. कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांची अवस्था फडणवीस आणि महाराष्ट्र भाजपनं निव्वळ गुळाच्या गणपतीसारखी केल्याची टीका त्यांनी केली.
नवीन आदर्श दिलाच दिला, पण नुसता आदर्शच दिला नाही, तर त्यातून समाजाला न मिळणारं पाच पाच पिढ्यापासून जे मिळत
मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा आज 10वा दिवस आहे. जरांगे पाटलांच्या प्रकृतीत आता चांगली सुधारणा झाली आहे. दररोज त्यांना सलाईन लावण्यात येते. राज्य सरकारनं विशेष अधिवेशनात सगळे सोयरे कायदा करावा, अन्यथा 21 तारखेला आंदोलनाची पुढची दिशा स्पष्ट करण्यात येईल, याची आठवण जरांगेंनी करून दिली.
नव्हतं ते मिळवून दिलं. असा आरक्षणाचा विषय असेल, मुलींच्या शिक्षण.
पुण्यातल्या मंचरमध्ये सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या घरासमोर मराठा समाजानं ठिय्या आंदोलन केलं. मराठा आरक्षणासाठी होणाऱ्या विशेष अधिवेशनात आरक्षणाच्या बाजूने बोलावं असं निवेदन त्यांना देण्यात आलं. तर आमदारांनी आरक्षणाची बाजू घेतली नाही तर त्यांना निवडणुकीमध्ये धडा शिकवला जाईल असा इशारा दिला गेला. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे बबनराव तायवाडे यांनी मनोज जरांगेंवर निशाणा साधला. जरांगेंनी खानदान मिटवून टाकू अशी भाषा केली आहे, त्याविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल करावा अशी मागणी तायवाडेंनी केली आहे. तसंच मागासवर्गीय समितीचा अहवाल पाहिल्यावरच त्यावर भूमिका मांडू असंही ते म्हणाले. तर सरकार ओबीसी विरोधात असल्याचा आरोप त्यांनी केला. मनोज जरांगेंच्या मातोरी गावापासून हाकेच्या अंतरावर ओबीसींचं उपोषण सुरू आहे. ओबीसी आरक्षण बचावचा नारा देत बीड आणि अहमदनगर जिल्ह्याच्या सीमेवरील कीर्तनवाडी गावामध्ये उपोषण पुकारण्यात आलंय. गेल्या 5 दिवसांपासून प्रल्हाद कीर्तने बेमुदत उपोषणावर बसलेत. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊ नये अशी त्यांची मागणी आहे. धनगर समाजामध्ये अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करावं या मागणीसाठी अहमदनगरच्या चौंडीमध्ये यशवंत सेनेनं आंदोलन सुरू केलं. 20 फेब्रुवारीला होणाऱ्या विशेष अधिवेशनात धनगर आरक्षणाचा मुद्दा चर्चेला घेऊन आरक्षण देण्याची त्यांची मागणी आहे.